श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नणंदेचं लग्न. शांत सकाळची वेळ होती. पायलने दार उघडलं तेव्हा अंगणात ऊन झिरपत होतं. चहाचा वास स्वयंपाकघरात भरून राहिला होता. पायलने सगळ्यांसाठी चहा टेबलावर ठेवला. समोर सोफ्यावर बसलेली मंगलाआई, तिची सासू, नेहमीसारखी वृत्तपत्रात डोकं खुपसून बसलेली. "आई, चहा टेबलावर ठेवला आहे," पायल म्हणाली. "ठेवा," मंगलाताईंनी उत्तर दिलं. मंगलाताई फारशा प्रेमळ स्वभावाच्या नव्हती, पण वाईटही नव्हती. काटेकोर, नियमप्रिय. घरात प्रत्येक गोष्ट वेळेवर, नेमावर व्हायला हवी असा तिचा अट्टहास. पायलने चहा टेबलावर ठेवला आणि तिचं लक्ष गेलं समोरच्या खोलीत बसलेली काजलवर. आपल्याच विचारात हरवलेली. मोबाईल हातात, पण स्क्रीनवर बोटं न हलवणारी. चेहऱ्यावर एक विचित्र शांतता की बेचैनी, पायलला ते जाणवलं. काजल, तिची नणंद. सासरच्या घरात पायलला जरा मोकळेपणाने श्वास घेऊ दिला ती हीच. दोघींचं नातं मैत्रिणीप्रमाणे. एकमेकींच्या बोलण्यात बिनधास्तपणा होता. "काजल, चहा घेतेस?" पायलने विचारलं. काजलने एक क्षण नजर उचलली. हलकंसं हसली. "नको गं, मन नाही आज." "सांग ना, काय झालं?" पायल हलक्या सुरात म्हणाली. "नाही गं, काही नाही." पण पायल अनुभवी होती. तिचं स्वतःचं आयुष्य सोपं नव्हतं. प्रेमविवाह करून या घरात आलेली. सुरुवातीला किती विरोध झाला होता मंगलाताईंकडून. पण वेळेने थोडा स्वीकार जन्माला घातला. त्यामुळेच कदाचित तिला दुसऱ्याच्या नजरेतील घालमेल सहज जाणवायची. त्या दिवशी जेवणात फारसा रस नव्हता काजलला. दिवसभर घरीच होती, पण घरातली कामं मात्र दुर्लक्षिली जात होती तिच्याकडून. पायलने काहीच बोललं नाही. फक्त तिच्यावर नजर ठेवली. तिची हालचाल, शांततेतला कोलाहल. आणि शेवटी त्या रात्री सगळेजण झोपले असताना, दोघी गॅलरीत बसल्या असताना काजलने तुटक स्वरात विचारलं. "पायल, तुला दादावर प्रेम झालं होतं तेव्हा तुला काय वाटायचं?" पायल एक क्षण स्तब्ध झाली. त्याचाच विचार करायचे क्षणोक्षणी. पायल हसली. पुढे पायल म्हणाली, "आपण बरोबर आहोत का? आपलं प्रेम इतकं प्रामाणिक आहे का की सगळ्या अडचणींचा सामना करू शकतो का? आणि सर्वात जास्त, आई-बाबा समजून घेतील का? हे प्रश्न सारखे सारखे मनात यायचे. काजलच्या डोळ्यातलं पाणी एक क्षण थांबलं. तिला वाटलं, हीच वेळ आहे. तिने आजूबाजूला पाहिलं. कोणीच नव्हतं. काजल म्हणाली. "पायल, मी एका मुलावर प्रेम करतेय," ती म्हणाली. आवाज हळू, पण ठाम. "कोण आहे?" "आरव."
आरव? पायलने डोळे उघडले. म्हणजे तो आरव, विधुर, ज्याचं मूल आहे? काजलने फक्त मान हलवली. पायल काही क्षण शांत, मनात अनेक प्रश्न, पण तिचा चेहरा अजिबात चकित नव्हता. किती दिवसांपासून? 6 महिने, काजल म्हणाली. पहिल्यांदा भेटले तेव्हा ऑफिसच्या कामात. मग बोलणं वाढलं आणि त्याचा स्वभाव, इतका समजूतदार. तो मुलगा, त्याला आरवने एकट्याने वाढवलंय. त्याचं धैर्य आणि त्याचं प्रेम, मी हरवले आहे त्याच्यात पायल. आईला सांगितलंस? नाही, भीती वाटते. ती शून्यात पाहत होती. तिला कधीच स्वीकारणं शक्य नाही. समाज, प्रतिष्ठा, विधुर असणं आणि एक मूल. पायलने तिचा हात हातात घेतला. काजल, तुला खरंच वाटतंय की हे प्रेम आहे? काजलने डोळ्यांत पाहून मान डोलावली. मग मी तुझ्यासोबत आहे. त्या शब्दांनी काजलचा बांध फुटला. तिने पायलला घट्ट मिठी मारली. त्या मिठीत सावरण्याचं बळ होतं, पाठिंब्याची ऊब होती. दुसऱ्या दिवशी सकाळ. पायल स्वयंपाक करत होती. मंगलाताई मागे उभी होती. काजलला बरं नाही वाटत का गं? जेवणही नाही नीट केलंत काल. हं, थोडी मनात हरवलेली आहे, पायलने सरळ उत्तर दिलं. अगं, लग्नाचं वय झालंय तिचं. आता बघावं लागेल तिच्यासाठी काही. पायलने काहीच उत्तर दिलं नाही. पण तिच्या मनात गोंधळ होता. एकीकडे काजलचं प्रेम आणि दुसरीकडे ही सासू, जी अजूनही समाजाच्या चौकटीत जगते. त्या संध्याकाळी पायलने काजलला सुचवलं, काजल, मी काही बोलणार नाही, पण तुला एकटं वाटू देणार नाही. वेळ आली तर बोलू आपण. पण तू स्वतःवर विश्वास ठेव. काजलच्या डोळ्यांत कृतज्ञतेचा ओलसर प्रकाश चमकला. त्या रात्री पायल गच्चीत होती. थोडा गारवा होता आणि तिचं मन विचारांनी भरून गेलं होतं. ती स्वतः आठवत होती, जेव्हा मंगलाताईंनी तिच्या लग्नाला विरोध केला होता. आपल्या जातीबाहेरची मुलगी, हे चालणार नाही. हे मंगलाचे शब्द अजूनही तिच्या आठवणीत होते. पण पतीच्या धैर्याने आणि स्वतःच्या प्रामाणिक प्रेमाने पायलने हे नातं सिद्ध केलं होतं. ती स्वतःशीच हसली. आता तिच्या हातात संधी होती, कोणाच्यातरी प्रेमाला पाठिंबा देण्याची, कोणालातरी एकटं वाटू न देण्याची. काजल, मी तुझ्या पाठीशी आहे. पण ही लढाई सोपी नाही. सगळं नीट पाहून, समजून, पावलोपावली विचार करून पुढं जावं लागेल. आणि पुढच्या दिवशी काजलने ठरवलं, आईला सांगायचं. पायल तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, जा, तू खरं बोल, बाकी सगळं मी पाहते. दुपारचा काळ. घरात एक प्रकारची शांतता होती. जणू काही मोठा प्रश्न हवेतच थांबून आहे. अंगणात सध्या बहरलेला मोगऱ्याचा वास संपूर्ण घरात दरवळत होता. पण आज त्यातही गोडवा जाणवत नव्हता. काजल आरशासमोर उभी होती. चेहरा नीट करत होती. पण तिच्या हातात कंप थांबत नव्हता. तोंडात अनेकदा घोळवलेली वाक्यं मनात पुन्हा पुन्हा घोळत होती. पायल तिच्या मागे उभी होती. डोळ्यांत धीर होता. "तू फक्त तुझं खरं सांग. इथून पुढचं आपण दोघी बघू," पायल म्हणाली. काजलने डोळे मिटले आणि हळूच मान डोलावली. दुपारचं जेवण उरकून मंगलाताई पंख्याखाली बसली होती. हातातल्या कपड्यांची घडी घालत होती. तिच्याभोवती नेहमीच एक असा सुसंस्कृत नियंत्रितपणा असायचा, जणू ती कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सावरू शकते. काजल समोर आली, हळूवार चालत. तिची नजर आईच्या चेहऱ्यावर स्थिर झाली. "आई." मंगलाताई वर पाहते. काजलच्या चेहऱ्यावर काहीतरी बोलायची तयारी स्पष्ट होती. "हो गं, काय झालं?" काजल क्षणभर गप्प. मग न बोलता खाली बसली. तिच्या डोळ्यांत साठवलेला संकोच जाणवला. "मला एक सांगायचं आहे." तिचा आवाज कमी होता. "बोल गं." काजलने खोल श्वास घेतला. "आई, मी कोणावर तरी प्रेम करते." मंगलाताई थोडी स्तब्ध झाली. तिचा चेहरा आश्चर्यचकित. "कोण आहे तो?" "आरव नाव आहे त्याचं. आम्ही ऑफिसच्या कामात भेटलो आणि आम्ही गेल्या 6 महिन्यांपासून एकमेकांना ओळखतो." आरव. मंगलाताई मनात नाव पुन्हा पुन्हा म्हणते. अचानक तिला काही आठवतं. "तोच ना? तो मुलगा, तो विधुर आहे ना?" काजलचा आवाज थरथरला. पण ती मान डोलावते. "हो आई, पण एक मूल आहे त्याला." "हो, पण तो खूप जबाबदार आहे आणि." मंगला तिच्या बोलण्याच्या मध्येच हात उगारते. "काजल, तुला कळतंय का काय बोलते आहेस?" काजल गप्प होते. "एक मुलगा, विधुर. त्याचं लग्न झालं होतं. बायको गेली आणि आता त्याचं मूल आहे. आणि तू म्हणतेस की तू त्याच्यावर प्रेम करतेस?" "आई, प्रेम हे असं फक्त परिपूर्णतेच्या शोधात होत नाही. त्याचा स्वभाव, त्याचं जगणं, तो जसा आहे तसाच मला आवडतो." "काजल, ही घराची प्रतिष्ठा आहे. समाज काय म्हणेल? लोक विचारतील, एवढ्या सगळ्या मुलांना सोडून तुझ्या पोरीने एक विधूर निवडला."
लोक काय म्हणतात याच्याशी माझा संबंध नाही. तो मला समजतो, मला आदर देतो आणि त्याच्या आयुष्यात मी नवीन सूर घालू शकते. मंगला उठून उभी राहिली. तिचे डोळे लाल झाले. माझा निर्णय स्पष्ट आहे. हे लग्न मला मान्य नाही. काजल तोंड उघडते, पण शब्द गळून जातात. तू मुलगी आहेस माझी आणि अजून या घरात आहेस तोवर तू माझ्या शब्दाबाहेर काहीच करायचं नाही. त्या रात्री घरात नुसता ताण होता. मंगला शांत होती, पण तिचा चेहरा ताठ. पायल तिच्या खोलीत येते. आई, काजलने फक्त तिचं मन सांगितलं आहे. ती लहान राहिलेली नाही आता. तिला तिचा आनंद समजतो. तुला काय गरज आहे यामध्ये पडायची? मंगला थोडं उखडून म्हणते. आई, मी तुमची सून आहे, पण तिची मैत्रीणही आहे. मी विरोध करत नाही. फक्त एवढंच म्हणते की कधी कधी आपल्या विचारांच्या पलीकडच्या गोष्टी ऐकाव्या लागतात. मंगला काहीच बोलत नाही, पण तिच्या चेहऱ्यावर काहीसं हललेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी काजल तिच्या खोलीतच होती. डोळे सुजलेले, जेवणही घेतलं नव्हतं. पायल तिच्यासाठी पोहे घेऊन आली. खूप ओरडली का आई? ती विचारते. काजल मान हलवते. जास्त बोलली नाही, पण तिच्या शब्दात कडवटपणा होता. माझ्या निर्णयात तिला आपला अपमान वाटतो. पायल तिच्या शेजारी बसते. मंगलाताईंची एक गोष्ट मी पाहिलीय. त्या एकदा नाही म्हणाल्या की त्या मागे हटत नाही. पण त्यांच्या मनात कधी कधी गूढ द्विधा असते. त्यांना काळजी असते, हे खोटं नाही. पण प्रेमाचं मोजमाप त्या जगाच्या चष्म्यातून करतात. काजल डोळे मिटते. माझं प्रेम खरं आहे, पण आता वाटतं ते पूर्ण होईल की नाही. त्या संध्याकाळी मंगलाताई आपल्या खोलीत बसलेली असते. पायल दारात उभी राहते. आई, काही बोलायचं होतं. बोल. आरवशी मी बोलले आहे. मंगला तिच्याकडे बघते. तुला काही अधिकार नाही. आई, मी फक्त त्याला समजून घेतलं. काजल ज्याच्यावर प्रेम करते त्या व्यक्तीबद्दल माहिती असावी म्हणून. आणि खरं सांगू का, तो अतिशय शांत, विचारशील आणि समंजस आहे. शब्द गोड असले म्हणजे माणूस योग्य होतो का? माणूस योग्य असतो की नाही हे त्याच्या आयुष्याच्या वागण्यात दिसतं. आणि त्या मुलाच्या डोळ्यात फक्त जबाबदारी आहे, कुठलाही फाजीलपणा किंवा वाईट सवयी नाहीत. मंगला गप्प. एक दीर्घ श्वास घेते. कधी भेटलीस त्याला?
काल त्याने स्वतः मला फोन केला. फक्त एवढंच म्हणाला, मी काजलसाठी खूप आदर बाळगतो आणि तिचं आयुष्य बिघडेल असं काही कधी करणार नाही. मंगला डोळे मिटून काहीतरी विचार करते. त्यांच्या चेहऱ्यावर समाज, संस्कार आणि काळजी तिन्हींचा झगडा होता. रात्री मंगला अंगणात एकटीच बसलेली होती. डोक्यावर विचारांचा गुंता भरलेला होता आणि तिच्या डोळ्यांसमोर भूतकाळ. तिला स्वतःच्या आयुष्यातला एक काळ आठवतो, जेव्हा तिनेही घरच्यांच्या विरोधात एक निर्णय घेतला होता. त्यावेळच्या आईबाबांनीही तिला साथ दिली नव्हती, पण तरी ती उभी राहिली होती. काय तीच गोष्ट आज तिच्या मुलीशी घडते आहे? ती शून्यात बघत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी मंगला काजलच्या खोलीत आली. काजल काही बोलणार तोवर मंगला म्हणाली, मला भेटायचं आहे त्याला एकदा. मग निर्णय घ्यायचाय. काजल थबकते. आई, खरंच? मंगला मान डोलावते. हे स्वीकारणं सोपं नाही, पण न ऐकता काही नाकारणं हेही चुकीचं. काजलने धावत येऊन मंगलाआईला मिठी मारली. सकाळचा 8 वाजत होता. घरात एक वेगळीच धास्ती जाणवत होती. मंगलाआई सकाळच्या सवयीप्रमाणे शांतपणे पूजा करत होती, पण तिची मनस्थिती ढवळून निघालेली स्पष्ट होती. काजल स्वयंपाकघरात पायलसोबत थांबली होती, पण तिचे हात फक्त कृती करत होते, मन दुसरीकडे. आज आरव मंगलाताईंना भेटणार होता. काजल, मी जरा बाहेरच्या खोलीत चहा घेऊन जाते. आईला थोडं सावरणं गरजेचं आहे, पायल म्हणाली. काजलने तिला केविलपणे पाहिलं. माझ्या वतीने आईला समजाव पायल. आरव घाबरलेला आहे, पण त्याचं मन प्रामाणिक आहे. पायल तिच्या पाठीवर हलकंसं थोपटत गेली. सकाळी 11 वाजता आरव पोहोचला. साधा कुर्ता, शांत चेहरा, पण डोळ्यांत एक निश्चय. त्याने हात जोडून नमस्कार केला. मंगलाताई काही बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावर शिस्त होती, नजर थोडीशी तपासणारी. पायल दोघांमध्ये चहा ठेवून मागे झाली. मंगला थेट बोलली, तुला माहितीये का माझी मुलगी कोण आहे, कुठल्या घरात वाढलीय? आरव शांतपणे म्हणाला, हो काकू, आणि म्हणूनच मी इथं आलोय. माझं मन साफ आहे. मी खरोखरच काजलला पसंत करतो. मंगलाताई म्हणाल्या, तू विधूर आहेस, मुलं असलेला माणूस. तू स्वतःला माझ्या मुलीच्या योग्य समजतोस? आरव क्षणभर शांत.
मग म्हणाला. माझ्या बायकोचा 6 वर्षांपूर्वी अपघातात मृत्यू झाला. त्यानंतर माझ्या मुलाला मी एकट्याने वाढवलं. मी परत लग्न करायचा विचार केला नव्हता. पण जेव्हा काजल माझ्या आयुष्यात आली, तेव्हा मला आयुष्याचं गोडपण, सुख परत भेटलं. ती मला समजून घेते. मीही तिला समजून घेतो. मंगलाच्या चेहऱ्यावर एक थिजलेली रेषा होती. ती अजूनही खोल संघर्षात होती. माझ्या काजलच्या वाट्याला तुझ्या भूतकाळाची सावली नकोय. माझा भूतकाळ तिच्या वाट्याला अंधार देणार नाही काकू. मी तिचा हात धरताना तिची ओळख माझ्या मुलाला आई म्हणून द्यायची तयारी ठेवतो. तिचं स्थान माझ्या घरात राणीसारखे असेल. तिच्या स्वप्नांना मी कधीही मोडणार नाही. माझ्या पहिल्या पत्नीचे आईवडीलही माझ्या दुसऱ्या लग्नाला परवानगी आहे. त्यांनी काजलला पाहिलं आहे. त्यांना काजल आवडते. मंगला अवाक. तिच्या आयुष्यात इतकं स्पष्ट आणि शांत उत्तर कोणी दिलं नव्हतं. तिचा स्वभावच मूलतः काटेकोर. पण या शांत पण ठाम उत्तरांनी तिचं मन अस्वस्थ झालं होतं. समाज काय म्हणेल? समाज प्रत्येक गोष्टीचं भांडवल करतो काकू. पण माणसामाणसांमध्ये जर प्रेम, सन्मान आणि प्रामाणिकपणा असेल, तर समाजालाही शेवटी मान खाली घालावी लागते. त्या वाक्याने मंगला काही क्षण थांबली. तिच्या नजरेला धक्का बसला. पण ती वळली आणि म्हणाली, मला वेळ हवा आहे. आरवने फक्त नम्रतेने मान डोलावली. आरव गेल्यावर पायल मागे आली. ती मंगलाताईंना बसलेली पाहते. तिच्या डोळ्यांत एक शंका, एक हलकासा गोंधळ. आई, तो आरव मनाने सच्चा आहे. पायल सावध बोलली. मी त्याच्या शब्दावर विश्वास ठेवते असं समजून चालू नकोस. मंगला कठोरतेने म्हणाली. पण जे काही त्याच्या डोळ्यांत दिसलं, ते मला बनावट वाटलं नाही. पायल त्यांच्याजवळ बसते. आई, काजल तुमची मुलगी आहे. ती जेव्हा आज तुमच्या निर्णयासाठी थांबतेय, तेव्हा त्यात तुमचा मान आहे. पण काजलचं प्रेम जर खरं असेल, तर त्या प्रेमाला तुमची छाया मिळाली तर तिचं आयुष्य बहरेल. नाहीतर ती सतत सावलीत चालेल. मंगलाताई क्षणभर शांत बसलेली असते. मग म्हणते, माझ्यासाठी हे खूप वेगळं आहे पायल. हे स्वीकारणं माझ्या चौकटीत बसत नाही. पायल काहीच बोलत नाही. केवळ त्यांचा हात हातात घेते. त्या रात्री काजल मंगलाच्या खोलीबाहेर थांबली होती. तिच्या चेहऱ्यावर एक अनिश्चित गोंधळ होता. एकीकडे आशा, एकीकडे भय. मंगलाताई दार उघडते. दोघींचा क्षणभर नजरेला नजर. आई, काही ठरवलं आहेस? मंगलाताई क्षणभर गप्प.
काजल, तुझं प्रेम मी नाकारत नाही. पण त्याला स्वीकारणं म्हणजे माझं स्वतःचं संपूर्ण विचारविश्व झटकून टाकणं. मी तुझा सन्मान कमी होईल असं काही करणार नाही आई. तुला खरंच वाटतं की तू हे नातं निभावू शकशील? काजलने घट्ट आवाजात उत्तर दिलं, जर आरवच्या मागे मी उभी असेल तर आम्ही दोघं निभावू. मंगला फक्त तिच्या डोळ्यांत पाहते. त्या डोळ्यांत आश्वासक थरथर होती. मग म्हणते, काजल, मी अजून विचार करते. पण एक वचन दे, हे नातं फारशा फॅन्सी स्वप्नात पाहून उचललेलं नाहीस ना? यात निष्ठा असावी. कारण समाजाच्या विरोधात चालताना मनात जर थोडासाही दोष असेल तर आयुष्यभर खंत राहते. काजल मान डोलावते, आई, तुझ्या शब्दाप्रमाणेच चालेल. पण प्लीज, आरवला एक संधी दे. त्या आठवड्यात मंगला काहीच निर्णय घेत नव्हती. पण तिचं वागणं थोडं सौम्य झालं होतं. ती थेट विरोध करत नव्हती. पायल हे जाणून होती, हीच खऱ्या बदलाची सुरुवात होती. एक दिवस सकाळी मंगला चहा घेताना पायलला म्हणाली, त्या मुलाला पुन्हा एकदा बोलाव. पण यावेळी त्याचं मूलही असावं. पायल चकित झाली. पण मग तिच्या चेहऱ्यावर स्मित आलं. ती समजली, मंगलाताई आता मनाने तपासत होती, न फक्त शंकांनी. दुसऱ्या भेटीत आरव आपल्या लहान मुलासोबत आला. 6 वर्षांचा आरुष, गोड, शांत, पण डोळ्यांत कुतूहल. काजल त्याला पाहत होती. आरुषने मंगला काकूकडे पाहिलं. त्याच्या पायाजवळ येऊन हात जोडले, नमस्ते आजी. त्याचा आवाज गोड आणि निष्पाप होता. मंगलाताईच्या डोळ्यांत क्षणभर धुकं पसरलं. आरुष मंगलाताईच्या बाजूला येऊन बसला. तिचं लक्ष आता आरववर नव्हतं. आरव वजा त्याचं कर्तृत्व तपासणं आता चालू होतं. ती आरुषला विचारते, तुला काय आवडतं बाळा? मला पेंटिंग आवडतं आणि बाबा दर रविवारी माझ्यासोबत चित्र काढतात. मंगला हलकं हसली. पहिल्यांदाच. आरव म्हणाला, काकू, काजलने या मुलाला आई म्हणून स्वीकार करावं असं मी बंधन घालणार नाही. मी तिचं स्वातंत्र्य सांभाळेल. मंगला म्हणाली, काजलचं आयुष्य जर तू खुलं करणार असशील तर मी तिच्या पाठीशी उभी राहीन. त्या रात्री पायल, काजल आणि मंगला एकत्र बसून जेवण करत होते. पहिल्यांदाच वातावरण हलकं होतं. घरात एक वेगळाच हलकासा गोंधळ होता. अंगण साफ होतं. स्वयंपाकघरातून मोहनथाळ आणि पुरणाच्या वासांनी वातावरण भरून राहिलं होतं. काजल ओट्यावर उभी होती, नारळ किसत. तिचा चेहरा शांत, पण डोळ्यांत स्पष्ट होतं की आतून काहीतरी मोठं घडणार आहे. आज मंगलाआई काहीतरी जाहीर करणार होती. तिच्या निर्णयाचा दिवस होता. पायल मागून आली आणि तिने हलक्या सुरात विचारलं, "काय वाटतंय?" काजलने हसून मान हलवली. "आईने विचार मांडला, तेवढंच मोठं पाऊल आहे. आता ती हो म्हणते का, हे बघायचंय." पायलने तिच्या पाठीवर थोपटलं, "त्या हो म्हणतील. कारण त्यांनी आपली आईपण जपलंय आणि माणूसपणही." संध्याकाळचा 6:45चा सुमार. दिवे लागले गेले होते. बैठक खोलीत खुर्च्या समोरासमोर लावलेल्या. पायल एका कोपऱ्यात बसलेली, काहीशी निःशब्द, साक्षीदारासारखी. मंगला समोर बसली होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमीचाच साधेपणा, पण डोळ्यांत थोडी नरमाई. कार्तिक, पायलचा नवरा, पायलशेजारी उभा होता. काजल समोरच्या खुर्चीत, थोडी घामटलेली, पण डोळे उठलेले. आरव बाजूला. तो फारसं काही बोलत नव्हता, पण त्याची उपस्थिती अतिशय संयमी होती. मंगलाताई थोडा वेळ शांत बसून राहिली. मग म्हणाली, "मी खूप विचार केला. मनात अनेक विरोध होते. काळजी, समाज, लोक आणि सगळ्यात जास्त तुझं भविष्य, काजल." काजलने नजर खाली घातली. "माझ्यासाठी हे निर्णय घेणं नवीन नाही. पण एक आई म्हणून मी माझ्या मुलीचा विश्वास तोडू इच्छित नाही. त्यामुळे तू जर ठाम आहेस आणि आरवला तुला मनोभावे स्वीकारायचं आहे, तर." ती थांबली. कार्तिकचा आणि पायलचा श्वास वर अडकला. मंगला म्हणाली, "माझी पसंती आहे." एका क्षणासाठी शांतता फुटलीच नाही. तेवढ्यात काजलचे डोळे भरून आले. ती उठून मंगलाजवळ आली आणि म्हणाली, "आई, तुझा आशीर्वाद मिळणं हेच माझं लग्न होणं." मंगलाने तिच्या डोक्यावर हात ठेवला. आरव उठून उभा राहिला. मंगलाच्या पायापर्यंत आला. "मी तुमच्या विश्वासाचं ओझं होऊ देणार नाही." मंगला म्हणाली, "हे वचन फक्त बोलून नको, निभावून दाखव." 2 आठवड्यांनंतर घरात आनंदाचा दिवस उजाडला. काजल आणि आरवचं छोटंसं, साधंसं पण प्रेमळ लग्न घरच्या अंगणात ठरलं. मोठ्या धामधुमीशिवाय, पण भरपूर माणूसपणाने. काजलने आईला आग्रहाने पाटावर बसवलं. तिच्या हातूनच हळदीचा उगम व्हायला हवा, असं तिने ठामपणे म्हटलं. मंगला, जी पूर्वी लोक काय म्हणतील या शिक्क्यात अडकलेली होती, आज पहिल्यांदाच हळद लावताना आईसारखी दिसली. "इतकी सालस, इतकी समजूतदार मुलगी मीच वाढवली, हे विसरून गेले होते कधी?" मंगला हसून म्हणाली. आरुष अंगणभर धावत होता. काजलने त्याला मिठी मारली आणि कानात कुजबुजली, "आजपासून मी तुझी आई आहे.
कार्तिक आणि पायल सर्व तयारी सांभाळत होते. त्यांच्या मनात फार मोठं समाधान होतं. आरवच्या बहिणीने तिला अलगदपणे सांगितलं, "तुमच्यासारखी सून मिळणं हेच आमच्या घराचं भाग्य." आरवच्या पहिल्या पत्नीच्या आईवडिलांनीही त्यांना आशीर्वाद दिला. पायल हसली. तिनं कोणतंही बंधन तोडलं नव्हतं, पण दोन जीवांना प्रेमात बांधायला मदत केली होती. लग्नाचा दिवस. अंगणात फुलांची सजावट, नाजूक सनईच्या सुरात फेऱ्यांचा क्षण जवळ येतो. मंगला डोळ्यात अश्रू घेऊन समोर उभी असते. लग्न व्यवस्थित पार पडतं. काजलने पायलला मिठी मारली. त्या मिठीत सख्य होतं, ऋण होतं आणि बहिणीसारखं सखोल प्रेमही. कथेत एका ओळीत सांगायचं झालं तर, नात्यात समजूत नसली तर प्रेम अपूर्ण राहतं. पण समजूत असेल तर माणसं एकमेकांची सावली होतात. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.